Akshay Shinde encounter प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालाची कोर्टाकडून गंभीर दखल, पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश. राज्यात राजकीय घडामोडींना वेग. सिल्वर ओकवर शरद पवार आणि Uddhav Thackeray ंमध्ये तासभर चर्चा. मविआच्या पुढच्या रणनीतीबाबत चर्चेची माहिती. Eknath Shinde ंची गरज संपली, त्यांना संपवून नवा उदय पुढे येणार, वडेट्टीवारांचा मोठा दावा. तर उदय सामंतांसोबत वीस आमदार, राऊतांचाही वडेट्टीवारांच्या दाव्याला दुजोरा. शिंदे आणि माझ्यात कुणी वाद निर्माण करू नये, आमचे राजकारणापलीकडचे संबंध, उदय सामंतांची टीव्ही साम टीव्हीला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया. पालकमंत्रीपदावरून महायुतीतला वाद चव्हाट्यावर. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती, मात्र महाजन तटकरेच करणार ध्वजारोहण. राज्यात तेवीस जानेवारीला मोठा भूकंप होणार, शिंदे सेनेचे राहुल शेवाळे यांचा दावा. ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार संपर्कात असल्याचं वक्तव्य.